नमस्कार, आपण पाहत आहात सुराज्य मराठी. पाहुयात आपल्या परिसरातील वेगवान घडामोडी. बातमी आहे akole तालुक्यातील आदिवासी दिनाची. जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. akole तालुक्यातील बहुसंख्य आदिवासी भाग चाळीसगाव डांगणमध्ये मोडतो. त्यामुळे तालुक्यातील rajur गावच्या बाजारपेठेत आदिवासी बांधवांची मोठी रेलचेल असते. या ठिकाणी माजी आमदार वैभव पिचड यांच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जपत मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात आला आणि तालुक्यातील akole या गावी दिग्गजांनी आपले आधुनिक आदिवासी संस्कृतीची नव्याने ओळख करून दिली. तसं पाहायला गेलं तर तालुक्यातील सर्व आदिवासी समाज एकत्र होऊन जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाऊ शकला असता, परंतु राजकीय मतभेदामुळे या प्रकाराला आळा बसला आहे. पाहूया पुढील बातमी. नगर जिल्ह्यात पावसामुळे मोठं नुकसान, पीक विम्याची मुदतवाढ मागणी. नगर जिल्ह्यात पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान केले असून शेतकऱ्यांच्या पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पीक विम्याची मुदत वाढवण्याची मागणी केली आहे. त्यांनी प्रशासनाकडे त्वरित निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. पाहुयात पुढील बातमी. नाशिक महापालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकारी व त्यांच्या पत्नीवर अपसंपदेचा गुन्हा दाखल. नाशिक महानगरपालिकेचे तत्कालीन मुख्य अग्निशमन अधिकारी अनिल महाजन आणि त्यांच्या पत्नी निशा यांच्यावर नाशिक एसीबीने अपसंपदेचा गुन्हा दाखल केला आहे. सरकारी नोकरी करत असताना त्यांनी कायदेशीर उत्पन्नापेक्षा तब्बल बेचाळीस टक्के म्हणजेच एक कोटी एकतीस लाख रुपयांची अपसंपदा जमवल्याचा आरोप आहे. या प्रकरणी महाजन दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहुयात पुढील राजकीय बातमी. दिंडोरीतून जनसन्मान यात्रेला सुरुवात. अजित पवारांचे शेतकरी व महिलांच्या योजनांवर जोर. महायुतीतील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा आजपासून दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून सुरू झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यात्रेच्या उद्घाटन प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. पवार यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांचा फायदा शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि युवकांना होणार असल्याचे सांगितले. त्यांनी विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी न पडण्याचे आवाहन केले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष सुरू राहील असे आश्वासन दिले.
पाहूया पुढील बातमी. शरद पवारांची शिवस्वराज्य यात्रा विधानसभेसाठी तयारी सुरू. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही विधानसभेसाठी कंबर कसली आहे. त्यांनी शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन केले असून यामधून जनतेशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या यात्रेचा उद्देश आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचे जनाधार मजबूत करणे आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सुराज्य मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.